स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. फेब्रुवारीच्या आजच्या आपल्या शेवटच्या क्लासमध्ये आज आपण एकवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडी प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे, प्रधानमंत्रीचे नवे प्रधान सचिव म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास. या प्रश्नाचे I am P point आपल्या समोर आहेत. रिझर्व्ह बँकेचे माजी पंचवीसावे गव्हर्नर शक्तिकांत दास यांची प्रधानमंत्रीचे प्रधान सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते प्रधानमंत्रीचे दुसरे प्रधान सचिव असणार आहेत. यांच्या आधी दोन हजार एकोणीसपासून पी के मिश्रा हे प्रधानमंत्रीचे प्रधान सचिव म्हणून कार्यरत आहेत. ऑप्शन जर पाहिले तर पौर्णिमा देवी बर्मन. पौर्णिमा देवी बर्मन भारतीय वन्यजीव शास्त्रज्ञ यांना टाईम मासिकाने वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस म्हणून सन्मानित केले आहे. आणि काश पटेल, भारतीय वंशाचे काश पटेल यांना अमेरिकन तपास संस्था एफ बी आय म्हणजे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काश पटेल यांनी भगवद्गीतेवर हात ठेवून आपल्या पदाची शपथ घेतली आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, कोणत्या राज्याच्या वन परियोजनेला स्कॉच पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नागालँड. नागालँडच्या वन परियोजनेला स्कॉच पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर महाराष्ट्र. महाराष्ट्र पुणे येथे सहकारी संस्थेचे पहिले क्षेत्रीय कार्यालय स्थापन करण्यात येणार आहे. राजस्थान. राजस्थान अजमेर येथे पहिल्यांदा अखिल भारतीय ट्रान्सजेंडर संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि झारखंड. झारखंड या राज्याने गुटखा आणि पान मसाल्यावर पूर्णपणे प्रतिबंध लावले आहे. क्लिअर. तिसरा प्रश्न आहे, अनुवादक म्हणजे ट्रान्सलेटर सुविधेपासून परिपूर्ण होणारी देशाची पहिली विधानसभा कोणती बनली आहे? हा पण I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश विधानसभा. उत्तर प्रदेश विधानसभा ही ट्रान्सलेटर सुविधेपासून लेस होणारी देशाची पहिली विधानसभा बनली आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, डिजिटल पायलट लायसन्स सुरू करणारा जगातला दुसरा देश कोणता बनला आहे? योग्य उत्तर आहे भारत. डिजिटल पायलट लायसन्स सुरू करणारा जगातला दुसरा देश हा भारत आहे, तर प्रथम देश हा चीन होता. ऑप्शन जर पाहिले तर फ्रान्स. फ्रान्स या देशाने अलीकडेच भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांना फ्रान्स देशाच्या गॉर्ड ऑफ ऑनरने सन्मानित केले आहे. बांगलादेश. बांगलादेश ढाका येथे भारतीय चित्रपटसृष्टीचा एकशे अकरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. आणि चीन. चीनमध्ये bat corona virus H K U five C O V two या नवीन कोरोना व्हायरसचा वटवाघळामध्ये शास्त्रज्ञांनी शोध लावला आहे. क्लिअर. पुढे जाऊया. प्रश्न पाचवा, जिंजी किल्ला खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे तामिळनाडू. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ.
नुकतेच राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव सादर केला आहे. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा किल्ला, शिवनेरी, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि खांदेरी किल्ला महाराष्ट्रातल्या या अकरा किल्ल्यांचा आणि तामिळनाडूमधील जिंजी किल्ला अशा एकूण बारा किल्ल्यांचा समावेश आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, वन डे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात वेगाने चौदा हजार रन बनवणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे विराट कोहली. या प्रश्नाचे I am P point आपल्यासमोर आहेत. चौदा हजार रन बनवणारा पहिला खेळाडू हा सचिन तेंडुलकर होता, दुसरा खेळाडू हा कुमार संगकारा होता आणि चौदा हजार रन बनवणारा तिसरा खेळाडू हा विराट कोहली आहे. परंतु सर्वात वेगाने चौदा हजार रन बनवणारा पहिला खेळाडू हा विराट कोहली आहे. तसेच वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जास्त कॅच घेणारा खेळाडू हा पण विराट कोहलीच आहे. आतापर्यंत याने एकशे अठ्ठावन्न कॅच घेतले आहेत. आणि I C C पुरुष चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? पाकिस्तानामध्ये. Okay, clear. सातवा प्रश्न आहे, जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशच्या भोपाळ येथे जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले होते. ऑप्शन जर पाहिले तर आसाम. आसामच्या चहा उद्योगाला नुकतेच दोनशे वर्ष पूर्ण झाले आहेत. आसामच्या चाय समुदायाचे पारंपरिक नृत्य आहे झुमुर नृत्य, हे लक्षात असू द्या, परीक्षेमध्ये विचारलं जाईल. बिहार. बिहारच्या भागलपूर येथे मोदी यांनी किसान सन्मान निधीचा एकोणविसावा हप्ता दिला आहे. नुकतेच पी एम किसान योजनेला सहा वर्ष पूर्ण झाले आहेत. आणि हरियाणा, चर्चामध्ये राहिलेला अरावली सफारी पार्क हा हरियाणाच्या गुरुग्राम येथे स्थित आहे. देशातील सेवानिवृत्त भारतीय वन अधिकाऱ्यांनी पंतप्रधानाला पत्र लिहून या सफारी पार्कचा विरोध केला होता. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, नीती आयोगाचे सी ई ओ कोण आहेत ज्यांचा कार्यकाळ हा केंद्र सरकारने एका वर्षांनी वाढविला आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे बी व्ही आर सुब्रमण्यम. या प्रश्नाचे I am P point आपल्यासमोर आहेत. नियोजन आयोगाची स्थापना हे पंधरा मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये करण्यात आली होती. त्याचे रूपांतर एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नीती आयोगामध्ये झाले. नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष हे अरविंद पनगडिया होते. आता अरविंद पनगडिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. सध्या नीती आयोगाचे उपाध्यक्ष हे सुमन बेरी आहेत. नीती आयोगाचे सी ई ओ हे बी व्ही आर सुब्रमण्यम आहेत. नीती आयोगाचा full form National Institutions for Transforming India आहे. नीती आयोगाचे मुख्यालय हे दिल्ली येथे आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न नववा, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस हा बोलीभाषा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी प्रस्ताव मांडला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे तेवीस फेब्रुवारी. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. तेवीस फेब्रुवारी हा दिवस संत गाडगेबाबा यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात बोलीभाषा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी दिल्ली येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ठराव मांडण्यात आला आहे. ऑप्शन जर पाहिले तर तेरा फेब्रुवारी तेरा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
एकवीस फेब्रुवारी. एकवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, नुकताच ओपेक प्लसमध्ये कोणता देश समाविष्ट झाला आहे? योग्य उत्तर आहे ब्राझील. ब्राझील हा देश नुकताच ओपेक प्लसमध्ये समाविष्ट झाला आहे. ओके, पुढे जाऊया. अकरावा प्रश्न आहे, शिक्षणात परिवर्तनाच्या योगदानासाठी विशालाक्षी पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Most most I M P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भाग्यश्री पाटील. भाग्यश्री पाटील यांना विशालाक्षी पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर नमिता गोखले. नुकत्याच प्रकाशित झालेल्या Life on Mars Collected Stories या पुस्तकाच्या नमिता गोखले या लेखिका आहेत. जी कमलिनी. जी कमलिनी ही महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात युवा डेब्यू करणारी खेळाडू बनली आहे. आणि जॉन मॅकफॉल. जॉन मॅकफॉल हे I S S मिशनसाठी मंजुरी मिळवणारे पहिले दिव्यांग अंतरिक्ष यात्री बनले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, पी एम आशा योजनेचा कालावधी कधीपर्यंत वाढविण्यात आला आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत. या प्रश्नाचे I am P point आपण समजून घेऊ. पी एम आशा योजना म्हणजे प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान. ही शेतकऱ्यांना किफायतशीर भाव मिळावा यासाठी एक सरकारी उपक्रम आहे. सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये सुरू झालेली ही योजना डाळी, तेलबिया आणि खोबऱ्याच्या खरेदी प्रक्रियेला बळकटी देते, ज्यामुळे किमतीतील चढउतार आणि बाजारातील अस्थिरतेशी संबंधित चिंता दूर होतात. ही योजना कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत येते, ज्यामुळे ती भारताच्या कृषी धोरणाचा एक महत्त्वाचा भाग बनते. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तेरावा, दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूच्या सूचीमध्ये प्रथम स्थानावर कोण आहे? योग्य उत्तर आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. ऑप्शन जर पाहिले तर विराट कोहलीबद्दल आपण आधीच पाहिलं आहे. गुलवीर सिंग. गुलवीर सिंगने इंडोर पुरुषाच्या तीन हजार मीटर धावण्याचा राष्ट्रीय रेकॉर्ड बनवला आहे. आणि जॅनिक सिनर. जागतिक क्रमवारीत प्रथम स्थानी असलेला टेनिसपटू जॅनिक सिनरला उत्तेजित पदार्थ द्रव्य सेवनाच्या चाचणीमध्ये दोषी आढळल्याने त्याला तीन महिन्यासाठी बॅन करण्यात आले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा, Javelin anti tank guided missile Bharat कोणत्या देशाकडून खरेदी करणार आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न पंधरावा, बाफ्टा आंतरराष्ट्रीय फिल्म पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? योग्य उत्तर आहे कॉन्क्लेव्ह. ऑप्शन जर पाहिले तर आर्मंड. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये जागतिक चित्रपट स्पर्धेमध्ये आर्मंड या नॉर्वेच्या चित्रपटाला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. ओपेनहायमर. ओपेनहायमर या चित्रपटाला ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. आणि सांगळा. सांगळा या मराठी चित्रपटाला पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये संत तुकाराम उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. क्लिअर? सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातला सर्वात मोठा दहा टन वजनी व्हर्टिकल प्रॉपेलंट मिक्सर विकसित केला आहे?
योग्य उत्तर आहे भारत. भारताच्या इस्रोने ही कामगिरी केली आहे. इस्रोबद्दल आपण सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न सतरावा, मायक्रोसॉफ्टद्वारा विकसित करण्यात आलेली जगातली पहिली क्वांटम चिपचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे मजोराना वन. आणि मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ कोण आहेत? सत्या नडेला. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.